गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
डीकेटीई संस्थेने तारदाळ येथील 10 एकर गायरान जागा क्रीडांगणासाठी 40 वर्षांपूर्वी भाडेतत्वावर घेतली आहे. या क्रीडांगणाच्या जागेत बंदिस्त वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे आले असता तारदाळ ग्रामस्थांनी जोरदार विरोध केला. यावेळी आवाडे यांनी ग्रामस्थांना अरेरावी करत धमकी देऊन गुन्हे दाखल करण्याची भाषा केली. त्याच्या निषेधार्थ सोमवारी तारदाळ गाव बंद ठेवून आमदारांचा जाहीर निषेध करत रॅली काढण्यात आली. तसेच या गायरानमध्ये बेकायदेशीर अतिक्रमण करणाऱ्या डीकेटीईच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्यात येणार आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या त्या वक्तव्याच्या निषेधार्थ गेले 2 दिवस ग्रामस्थांचे बैठकीचं सत्र सुरू आहे. सोमवारी ग्रामस्थांच्या वतीने बंदचं आवाहन करण्यात येत होतं. त्यावेळी ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने गाव बंद ठेवत पाठिंबा दर्शवला. तसेच ग्रामस्थांनी आमदार प्रकाश आवाडेंचा त्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेत जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, प्रमोद परीट, विनोद कोराणे, विकास गायकवाड, रणजित पवार, सुनील शिंदे आदींनी मनोगत व्यक्त करत आमदारांच्या हेकेखोरपणा व गावाविरुद्ध जाणाऱ्यांना धडा शिकवू असं सांगितलं. तर पोलीस प्रशासनाने बेकायदेशीर सुरू असलेल्या वॉल कंपाऊंडलाच बंदोबस्त दिल्याने ग्रामस्थातून तीव्र नाराजी व्यक्त होते. तसेच डीकेटीई संस्थेला क्रीडांगणासाठी भाडेपट्टी करारावर जागा दिलेली असताना त्याचा वापर आजपर्यंत करण्यात आलेला नाही. त्यामुळे ही जागा बंदिस्त करून आमदार आवाडे काय साध्य करणार आहेत असा सूरही ग्रामस्थातून सुरू आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.